गुड मॉर्निंग मंडळी. काल ना सकाळी मी मटकी भिजत घातलेली आणि आज त्याला छान मोड आले, तर मी मटकीची भाजी बनवणार होती. त्यासाठी मी वाटप करून घेतलं छान रोजच्या प्रमाणेच आणि जेवण वगैरे आटपून घरी गेली, कारण का आमच्या मॅडमना औषध द्यायचं होतं सर्दीचं. तिला खूप जास्त सर्दी झाली आहे, तर डॉक्टरांनी औषध दिलं आणि आज चेकअपला पण जायचं आहे. ती जाऊन बघा कुठे बसले, त्या खुर्चीच्या आतमध्ये. आणि तिला औषध देण्यासाठी आमची जी करामत चालू असते ना, ती बघून तुम्ही हसाल. एवढं ती आम्हाला सतवते ना, अजिबात औषध घ्यायला मागत नाही. एखाद्या लहान मुलाला औषध आपण नाक बंद करून देऊ शकतो, पण हीच नखरे बघा कशी गेली आहे कोपऱ्यामध्ये. संध्याकाळी वॉकला गेलो, इथे धूळ एवढी आहे ना, बापरे. बरं झालं मी मास्क लावते आता, कारण का नाहीतर अजून खोकला येईल मला. वॉक करून खूप छान वाटतं आणि अशा वातावरणात तर अजून छान वाटतं. परत आलो तर बघतो तर एरियातील लाईट गेली होती. मग मिमीला घेऊन डॉक्टरकडे गेलो आणि तिथे अजून एक shihtzu होता, तो मिमीकडे बघत होता, पण मिमी काय त्याला भाव देत नव्हती बिलकुल पण, तिचं लक्ष वेगळीकडेच होतं. आणि घरी आलो, ह्या भांड्याला बघून तुम्हाला कळलंच असेल, मम्मी आज इडली बनवते आणि मी एवढा पसारा काढून सांबार बनवला. आणि अर्धी इडली खाल्ल्यानंतर मला लक्षात आलं मी व्हिडिओच नाही बनवला. ओके बाय, आजच्यासाठी एवढंच. भेटा नवीन व्हिडिओमध्ये.